कोण आहे वो?
आया हौसा काय ग मी काय करायलीस तू?
अहो हौसा का तुम्ही आहे वय? या की या. सकाळी सकाळी कसं काही येणं केलंय व?
भाकऱ्या होल्यात होय.
या या.
कुठं जाणार आहेस भाकऱ्या करून एवढ्या?
हा हो, भाकरी करून घेते. हा, रानात जायचंय, सोयाबीन कापायला जायचंय, म्हणून म्हणलं एवढे भाकरी चार भाकरी करून हा दोन भाकरी घेऊन जावं लागेल ना रानामध्ये, म्हणून भाकरी करून घेते बघा.
रानात जायचंय होय. आय हा हा
तुम्ही कसं काय आल्या बोला की.
काय नाही, मला जरा ज्वारीचं पीठ देतोस का की म्हणाल तो. हा, भाकरीचं पीठ संपलंय माझं, उसनं दे की, म्या उद्या देतो दळून आणल्यावर.
अहो हौसाक्का, दळण बघा संपले माझं, ज्वारीचं पीठच नाही हो. हा थोडंच होतं बघा, ह्या चार भाकरीचं पण नाही बघा, पीठ संपून गेले बघा. नाही हो हौसाक्का, असलं तर दिलं नसतं का हो तुम्हाला?
माय
मी कधी नाही म्हणलं का ग माय?
थोडी दे की माय, माय थोडी दे की ग माय, असल्यावर काय मी काय देईना की तुला? माझ्याकडून नेतोस की नाही येऊन पटकन डब्यातलं येऊन घेऊन जातोस माय, घे की माय.
अहो हौसाक्का, खोटं बोलत नाही मी. मी कधी अन्नाला खोटं बोलत नाही. मी जे खरं आहे ते बोलती. हा आज खायचं आहे, उद्या हागायचंच आहे आपल्याला. मी कधी खोटं बोलत नसते बघा. तुम्हाला दाखवते थांबा. हे बघा, तुम्हाला खोटं वाटतंय का बघा.
राहू दे तुझ्या डब्यातलं काय पीठ बघू काय. हा राहू दे राहू दे. हा हा मी बी एव- मी बी एवढ्यातलं एवढं देतो तुला.
मी कशाला खोटं बोलू? हा तुम्ही खायचं काय, मी खायचं काय? हा असलं तर मी देते, कधी नाही म्हणत नाही मी.
हा नाही नाही सा.
हा असून पण देत नाही म्हणती बाई. काय बया करायची काही दुनियाच नाही गेली. दिलं तर एक आहे लोकांना, नाही दिलं तर एक आहे. हा दिलं तर एक बोलतात, नाही दिलं तर टोमणे देत जातात. जाऊ दे की तिकडं. आता असलं तर मी काय दिलं नसतं काय? आता दोन भाकरीचं पीठ आहे. हा मला काय आता लगेच दळून देते का तो गिरणीवाला दळून? बाई मी किती बी तोंडात जर साखर ठेवून राहिलो तर लोक मुद्दाम माझ्या संग भांडणं करतात काय की, असं वाटायला लागतंय मला कधी कधी.
有人，
ते झाल्यावर कसं करता?
有人，有人。